चंपाषष्ठी निमित्त मांडवड येथे खंडेराव महाराज यात्रा उत्सव संपन्न. हजारो भाविकांनी घेतले खंडेराव महाराजांचे दर्शन. शंकर पिंगळे, अशोक गुजर या दोन्ही मानकरींना बारा बैलगाड्या ओढण्याचा मान मिळाला. नांदगाव तालुक्यातील मांडवड येथे सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र खंडेराव महाराज यात्रा उत्सव उत्साहात संपन्न झालाय. यानिमित्त शंकर पिंगळे, अशोक गुजर या मानकरी यांनी बारा बैलगाड्या ओढण्याचा मान मिळवला. यावेळी पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले. मांडवड येथे यात्रा उत्सव निमित्त सात दिवसांची यात्रा उत्सव साजरा केला जातो. त्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते आणि या यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यात्रा उत्सव निमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध गोंधळ फड हजेरी लावतात. गावातील भाविक भक्तांनी कार्यक्रमाचा आनंद घेतलाय. चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी देवाची काठी सवाद्य मिरवणूक गावातून काढण्यात आली. यावेळी या मिरवणुकीत पंचक्रोशीतील हजारो भाविक सामील झाले होते. भंडारा उधळत येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. सायंकाळी पाच वाजता या यात्रेचे विशेष म्हणजेच बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. गावातील नागरिकांनी वांग्याचे भरीत, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी असा नैवेद्य देऊन देवाची तळी भरली. हा कार्यक्रम बघण्यासाठी तालुक्यातील हजारो भाविक यात्रेत दाखल झाले होते. श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव समिती मांडवड तसेच ग्रामस्थ मांडवड यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.